अक्कलकोट तालुक्यामध्ये तीन नगर परिषदांच्या निवडणुका ज्या आहेत त्या होऊ घातलेल्या आहेत आणि या तीनही नगर परिषदेमध्ये भाजपचं पारडं जे आहे ते एकंदरीतच जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत आहेत भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी. दादा, खरं तर तीन एकाच तालुक्यातल्या तीन नगर परिषदां एकाच वीस निवडणुका आहेत, मोठं आव्हान आपल्यासमोर असणार आहे. कशा पद्धतीने एकंदरीत ह्या तालुक्यातल्या तीनही नगरपंचायतीचे चित्र आहे आणि भविष्यात काय असेल?
या तिन्ही नगरपालिकेमध्ये मागच्या पाच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली खूप सारे विकासाची कामं झाली आहेत. पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, अशा विविध गोष्टी आम्ही या तिन्ही नगरपालिकेत केल्या. विशेषतः अक्कलकोट हे टुरिस्ट स्पॉट आहे. तीर्थक्षेत्र पर्यटनातलं राज्यातलं एक अग्रेसर असलेलं हे तीर्थक्षेत्र आहे आणि खूप साऱ्या सुविधा देण्याचा खूप वर्षापासूनची लोकांची मागणी होती. आता जर आपण अक्कलकोटला बघितलं तर पूर्ण अक्कलकोटमध्ये खोदलेलं, तोडलेलं, म्हणजे अतिक्रमण काढलेलं असं अक्कलकोट तुम्हाला एक बदलतं अक्कलकोट आता दिसायला लागलं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे अक्कलकोटची जनता असेल, दुधनीची असेल, मैंदर्गीची असेल, हे तिन्ही जनता मागच्या पाच वर्षाचं कामकाज बघता आमच्या पाठीशी राहतील.
दादा, खरं तर आपल्या विरोधात सत्तेतलेच जे आपले पक्ष आहेत शिवसेना शिंदे गट, त्यांनी देखील उमेदवार उभे केलेले आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचं आव्हान आपल्यासमोर असणार आहे, काय एकंदरीत आव्हान?
आमचे प्रमुख विरोधक आत्ता निवडणुकीत बघितलं तर महायुतीतील महायुतीमधला घटक पक्ष शिंदे गटाचा शिवसेना हा आहे, खरं आहे. पण शिंदे गटाचे हे नेते जे आहेत हे निवडणुकीच्या पूर्वी Congress मध्ये होते. केवळ हिंदुत्वाचा कुठलाही गंध आयुष्यात माहिती नाही. आम्हाला आयुष्यभर हे लोक जातीवादी धर्मांध म्हणून बोललेले. आज हिंदुत्ववाद मानणारा पक्ष शिवसेनेत प्रवेश केले ते केवळ स्वार्थासाठी, सत्तेच्या लालसेपोटी शिवसेनेत आलेले लोक आहेत. हे आले कधी आणि कधी जातील कधी ह्याचा नेम नाही. त्यामुळं अशा नेत्यांवर, अशा नेतृत्वावर जनता कदापि विश्वास नाही ठेवणार. त्यांच्या कार्यकाळामध्ये भरपूर त्यांना संधी मिळाली, पण कधीही अक्कलकोटसाठी या दोन्ही नगरपालिकेसाठी काय करता नाही आलं. आणि आम्ही जे केलं त्यावर निश्चित जनता आमच्या पाठीशी राहिली. तिन्ही नगरपालिकेमध्ये आमचा पक्ष सगळ्यात मोठा पक्ष आणि सर्वाधिक मतांनी मोठ्या फरकाने तिन्ही नगरपालिका आम्ही जिंकू.
खरं तर निवडणुका होण्यापूर्वीच अगदी अर्ज भरल्यापासूनच विरोधी पक्षातले जे दोन्ही पक्ष आहेत विरोधातले, म्हणजे शिंदेचे आणि शिंदे गटाचे आणि Congress चे दोन्ही उमेदवार जे आहेत ते सहलीला गेलेले आहेत आणि त्यांनी असं पत्र देखील दिलेलं आहे की आमचे उमेदवार पळवापळवी होऊ शकते, जोपर्यंत ते स्वतः येत नाहीत तोपर्यंत त्यांचा उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा अर्ज स्वीकारू नये. काय एकंदरीत कशामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली?
विरोधी पक्षानं हे वक्तव्य करणं, बोलणं म्हणजेच आप त्यांच्या कार्यकर्त्यावर, फॉर्म भरलेल्या नेत्यांवर अविश्वास दाखवण्यासारखं आहे. भारतीय जनता पार्टी अशा खालच्या स्तराचं राजकारण कधीही करत नाही. आम्ही आमच्या नेतृत्वावर जी जनता विश्वास करते, आमच्या जी केलेली कामं आहेत त्याच्याप्रती जनतेमध्ये एक चांगलं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये असं राजकारण आम्ही कदापि करत नाही. हा आता त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी विचार करावा. जर फॉर्म भरलेल्या नेत्यांना, प्रमुख कार्यकर्त्यांना जर कुठंतरी सहलीला घेऊन जायची पाळी असेल, निवडणुकीपूर्वी अशी परिस्थिती आहे, तर तालुक्यातील जनता सुज्ञ निश्चित विचार करतील, योग्य निर्णय करतील त्यावर.
आज आपण पाहतोय की या ठिकाणी होते आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि जनता सुज्ञ आहे, या सर्वांचा विचार जे आहे ती जनता निश्चितपणे करेल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Akkalkot, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.